नमस्कार, मी आरती मोरे, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. मुख्यमंत्र्यांकडून धनगर आरक्षणाबाबत शिष्टमंडळाला फक्त आश्वासनांची गाजर दाखवण्यात आल्याचा आरोप धनगर नेत्यांनी केला. धनगर नेते यामुळे नाराज झाले असून आंदोलन उगारण्याच्या पावित्र्यात आहेत. धनगर समाजास आरक्षण देण्याची घोषणा पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत करणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप धनगर आरक्षणाची मागणी पूर्ण केलेली नाहीये. यामुळे हा समाज आक्रमक झालाय. मुंबईच्या लाईफलाईनवर दहशतवादी हल्ल्याची शक्यता. रेल्वे स्टेशनवरील सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. येत्या 3 महिन्यात मुंबईतील रेल्वे स्थानकांवर दहशतवादी हल्ल्याचा इशारा भारतीय गुप्तचर यंत्रणांनी दिलाय. या इशाऱ्यानंतर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली असून पुलवामा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा अलर्ट संपूर्ण महाराष्ट्रात जारी करण्यात आलाय. 99वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आजपासून नागपुरात सुरू होत आहे. आज संध्याकाळी 6:30 वाजता संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ नाटककार आणि लेखक महेश एलकुंचवार यांच्या हस्ते होणार आहे. या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारची शिष्टाई सफल झाली आहे. मुंबईकडे निघालेला किसान मोर्चा स्थगित करण्यात राज्य सरकारला यश आलंय. किसान मोर्चाला नाशिकमध्ये थोपवण्यात आलंय. किसान सभेच्या प्रमुख मागण्या मान्य झाल्याने तूर्तास किसान मोर्चा स्थगित करण्याचा निर्णय झाला. सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांनी शिष्टाई केली. वनजमिनीचे दावे 3 महिन्यात निकाली काढण्याचे आश्वासन या शिष्टाईमध्ये देण्यात आलंय. आम्ही भाजपचा सन्मान करतो, त्यामुळे आमचाही सन्मान करावा असं रिपाईंचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटले. आम्ही कुणाला जिंकू शकत नाही हे जरी सत्य असलं तरी आम्ही कोणालाही पाडू शकतो असं सूचक विधानही त्यांनी केलंय. युतीबाबत भाजप आणि शिवसेनेची बैठक झाली, मात्र आम्हाला जागा देण्याबाबत चर्चा झाली नाही. हा प्रकार धक्कादायक असल्याचं मत सुद्धा आठवलेंनी व्यक्त केले. त्यामुळे आम्ही नाराज झालो असल्याचं देखील आठवलेंनी सांगितलंय. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.